नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या शॉर्टमध्ये आपण बेचाळीसवी घटना दुरुस्तीवरती प्रश्न उत्तरे बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे तुमच्या स्क्रीनवर, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला काय म्हणतात? मिनी संविधान, मुख्य संविधान, लघु दुरुस्ती, मूलभूत दुरुस्ती. तर याचं उत्तर सगळ्यांनाच माहीत आहे, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला मिनी संविधानही म्हटलं जातं. कारण की ही दुरुस्ती तर सगळ्यांना माहीत आहे एकोणीसशे शहात्तरला झाली होती, पण यात एकोणसाठ कलमांमध्ये बदल केले होते, म्हणून तिला म मिनी संविधान म्हणतात. ते आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधी सरकारने आणली आणि समाजवादी धर्मनिरपेक्षता मजबूत केली. ओके, कारण की त्यांनी हे सरनाम्यामध्ये दोन शब्द टाकले होते. बरं, बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या काळात झाली? स्वातंत्र्योत्तर आणीबाणी जनता सरकार एकोणीसशे नव्वदचे दशक. तर सगळ्यांना माहिती आहे आणीबाणी. ही दुरुस्ती एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधी सरकारने आणली. मुख्य उद्देश केंद्राची शक्ती वाढवणे, न्यायालयीन पुनरावलोकन मर्यादित करणे आणि ती अठरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी लागू झाली. लक्षात ठेवा, अठरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तरला ती लागू झाली. कधी कधी एम पी एस सी असे प्रश्न विचारते. आणि आणीबाणीच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने किती कलम बदलले? तर जसं मी वरतीच सांगितलं तुम्हाला, लक्षात ठेवायचं आहे एकोणसाठ, तब्बल एकोणसाठ, म्हणजे हे छोटे कलमं नाहीत, खूप जास्ती आहेत. ओके, आणि काही कलमांमध्ये परत रिव्हर्स पण केल्या गेल्या चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनं, हे पण लक्षात ठेवायचे. प्रस्तावनेत कोणते शब्द जोडले गेलेत? खालच्या ऑप्शननुसार जे उत्तर निघतं ते आहे समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष. आणि इंटिग्रिटी नंतर, म्हणजे इंटिग्रिटी याच वेळेला ॲड करण्यात आली. तर हे लक्षात ठेवायचं आहे, प्रस्तावनेत सार्वभौम सॉरी समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष. आणि जे तुमचं नेहरूंचा उद्दिष्टांचा ठराव होता त्यात कुठकुठले शब्द होते? सार्वभौम, गणराज्य आणि एक अजून होता, कोणचा होता तो? तो लोकशाही होता माझ्या मते. तीन शब्द होते, ते लक्षात घ्यायचे आपल्याला. मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात आहेत? जो मूलभूत कर्तव्य आहे जे चो बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आले, त्याचं अख्खचं अख्खं एक सेक्शन बनवलं, एक नवीन कलम जोडला गेला, ते होतं एकावन्न अ. ओके, त्याच्यात संविधान पालन, राष्ट्रीय एकता, पर्यावरण संरक्षण आणि ही सगळं जे करण्यात आलं मूलभूत कर्तव्याचं ते स्वर्णसिंह कमिटीच्या म्हणण्यावरून करण्यात आले. आता पुढील पाच प्रश्न मी थोड्या वेळात टाकेल आपल्या चॅनलवर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. आणि तुम्हाला पी डी एफ जर हवे असेल तर कनेक्ट एम पी एस सीवरती टेलिग्राम चॅनलवरती जा, तिथं तुम्हाला पी डी एफ भेटून जाते.